maratha आरक्षणाच्या मागणीसाठी विराट मोर्चे निघाले, मात्र सरकारनं आरक्षणाबाबत कोणताच ठोस निर्णय घेतला नाही. या निषेधार्थ satara जिल्हा बंद ठेवण्याचं आवाहन satara maratha क्रांती morcha समन्वय समितीनं केलं होतं. याच पार्श्वभूमीवर सरकारला जागं करावं आणि maratha आरक्षण मिळालंच पाहिजे या मागणीसाठी दिनांक 25 जुलै 2018 रोजी 10 वाजण्याच्या सुमारास राजवाडा गांधी मैदान येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ठोक महामोर्चा काढण्यात आला.
आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे.
साताऱ्यात कडकडीत बंद पाळण्यात आला. ST बस, रिक्षा बंद असल्यानं साताऱ्यातील शाळा महाविद्यालय देखील बंद राहिली. तसंच व्यापारी, विक्रेते, व्यावसायिक यांनीही उत्स्फूर्त बंद पाळला. या मोर्चात जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येनं maratha समाज बांधव एकत्र आले होते. या ठोक मोर्चाच्या अग्रभागी पायी चालणारा समाज, त्यामागं युवक युवतींची मोटारसायकल रॅली होती. जय भवानी जय शिवाजी, एक maratha लाख maratha, maratha आरक्षण मिळालंच पाहिजे अशा घोषणाही मोर्चेकऱ्यांनी दिल्या. यावेळी पोवई नाक्यावरील छत्रपती shivaji महाराजांच्या पुतळ्याला मोर्चेकरांनी पुष्पहार अर्पण केला. या मोर्चात आमदार शशिकांत शिंदे, आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, आमदार जयकुमार गोरे सहभागी झाले होते.
छत्रपती shivaji maharaj की जय, छत्रपती संभाजी maharaj की जय. अरे जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एक maratha, एक maratha.
या मोर्चातील जमावानं पुढे बॉम्बे रेस्टॉरंट चौकीत पोलीस चौकीची तोडफोड केली आहे. तसंच अजंठा चौकातही दगडफेक केली आहे. यामध्ये 3 पोलीस जखमी झाले आहेत. पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराचा वापर केला आणि हवेत गोळीबारही केला.
या मोर्चातील जमावानं खाजगी वाहनांचीही तोडफोड केली आहे. यामध्ये पोलीस गाड्यांचंही नुकसान झालंय, तर पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनाही दुखापत झाली आहे.
आहे का नाही आता?